रामकृष्ण हरी माऊली. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज अ, वाटेवरती चालत आहोत आणि अ, सर्व वारकरी मंडळी आज अ, विश्रांतीसाठी या ब्रिजवरती बसलेले आहेत आणि त्यातील एक माऊली आपल्याला भेटलेले आहेत, त्यांना आपण थोडीशी मुलाखत घेऊयात. तर आपण माऊलींना विचारू की तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव काळूराम सुदाम बौले, राहणार वडगाव गेनन, आणि शहरात असतो आम्ही. आधीपासून चार किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे. तर आम्ही आता हे पायी पायी आधीपासून तर पंढरपूरला पायी जात असतो. आपले जवळ माझी वीस वर्षे पूर्वीची वारी आहे. आता वीस वर्ष मला पूर्ण आले या वारीला आता.
हम्म.
आणि माझं एक वैशिष्ट्य असतं, मी वारी जात असताना पंढरपूर मी गेल्यावर दर्शन केल्या माघारी येत नाही. दर्शन बारी किती लांब असो, चोवीस तास लागू, पंचेचाळीस तास लागू, मी एवढ्या तास पण मी उभा राहू शकतो.
हम्म.
हे आत्तापर्यंत माझी ही आहे वारीचं. आणि जो पण हातपाय बक्कम आहे तो पण माझं मी तर काही पणच केलेला आहे असा.
हा, हा.
या पणासाठी मी परत पांडुरंगाची प्रार्थना करतो आणि मला यश येईल अशी मी अपेक्षा करतो.
पण तुम्ही अ, दर्शन कसं काय घेता मग? एवढं एवढा टाइम लागतो, एवढा तुम्हाला त्रास होत नाही का?
नाही, त्रास थोडा होतो, पण थोडाफार सहन करावा लागतो. जसं झोप येते किंवा काय थोडासा त्रास होतो, काय करत पाहिजे कोणी, पण तेवढा त्रास सहन करून मी दर्शन करतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं की वारीला गेलो आपलं पंधरा दिवस पाय पाय चालतो, त्याचं चीज काहीतरी चीज व्हावं म्हणून यासाठी बा एक असं किंवा आपण एवढं लांब चालतोय, मी ते येतो कशासाठी आपण, तर नुसतंच खाण्यासाठी असं काय नाही की दर्शन हे व्हायलाच पाहिजे, अशी एक माझी एक मोठी अपेक्षा असते.
हा. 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 हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी दर्शन हे करतोच बाहेर लागून.
हे माऊली आपण पाहू शकता की पंढरपूरला जातात, पण एवढी गर्दी जरी असली चोवीस पंचवीस किंवा अठ्ठेचाळीस तास, दोन दोन दिवस बारीला राहून अ, दर्शन घेत असतात. खरंच यांची कसोटी. पण बाकीचे वारकरी काय करतात की जातात आणि प्रदक्षिणा मारतात. पण खरं तर अ, पांडुरंग हा अ, कळसावरती बसलेला असतात, त्याच्यामुळे सगळ्यांचं दर्शन तिथंही होतं. पण हे माऊली अ, विटेवरती म्हणजे पांडुरंग बसलेले आहेत, त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय परत घरी येत नाही, ही त्यांची खासियत आहे. मग तुम्ही एखादा अभंग वगैरे म्हणून दाखवा आम्हाला.
सदाशिवाचा अवतार, सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार दातार, स्वामी स्वामी निवृत्ती दातार दातार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, ब्रह्मा सोपान तो झाला, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्तला वर्तला, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
महाविष्णूचा अवतार, आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई. दासी जनी लागे पायी लागे पायी, दासी जनी लागे पायी लागे पायी, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आज आपण पाहू शकतो की सर्व वारकरी मंडळी आज अ, पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत आणि माऊलींनी खूप छान असा अभंग म्हटला आहे. खूप छान. अ, असं म्हटलं जातं, सुखा लागे करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जा रे एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी. त्याप्रमाणे सर्व वारकरी मंडळी आज पंढरपूरच्या दिशेने चालले आहे. तर रामकृष्ण हरी, आपणही पंढरपूरला जा आणि त्या राजाचं सुकुमार अशा मदनाच्या पुतळ्याला, म्हणजेच त्या पांडुरंगाला, म्हणजेच त्या आपल्या मायबापाला भेटा आणि आपल्याला खरंच ती सुखाची प्राप्ती होणार आहे. तर रामकृष्ण हरी.